विचारणार आहोत. दादा, सुरुवातीला तुमचं नाव सांगा.
प्रल्हाद भिकू राठोड.
बरं.
तालखेड कुरण तांडा.
बरं, आता सध्याला पावसाने, अतिवृष्टीने शेतकरी बेजार आहे.
हो, बेजार आहे.
अनुदान भेटलं?
एक नाही, काय आलं, पण 50% आलंय कोणाला, कोणाला नाही. मला वाटतं अजून एक समजा एक 50%, 50-60 टोकाला आलंय, टक्के लोकांना आलंय आणि काहींना KYCमुळं, त्यांच्या काही अडचणी असल्यामुळं अजून आज ना उद्या, अजून ते प्रतीक्षित येतील. पण 50% 8.5च्या प्रमाणे, 8,500, 8,500च्या प्रमाणे 50%पर्यंत आलेत, म्हणजे 50%.
अतिवृष्टीमुळे कोणकोणत्या पिकाचं नुकसान झालं?
सगळ्याच पिकांचं झालंय. कापूस आता कापसाचा विचार कर, पहिले सोयाबीन झाली.
हो.
मूग बी अगोदर झाला. सोयाबीन झाल्याच्या नंतर थोडं पावसानं उघडीप दिली एक 4-8 दिवस आणि कापूस वेचण्याला यायचं आणि पावसानं धडाका लावलाय. आता जागच्या जागेवर कापूस चिटकून बसलाय. त्याच्यात आता बाया भेटणार, बाया भेटलं तर वया 15 रुपये किलो, 12 रुपये किलो. हैराण ते शेतकरी, भरपूर हैराण आहे. काय करणार?
तर आता शेतीमध्ये तुम्ही सोयाबीन, कापूस हे पिकं घेतले होते.
हो, हो. हो.
खर्च किती आला आणि उत्पन्न किती झालं?
ते गणित जुळत नाही.
नाही जुळत.
नाही जुळत.
बरं, मग अनुदान जे गव्हर्नमेंटनं दिलंय, सरकारने दिलंय, त्याच्यावर समाधानी?
बरोबर. आता म्हणावं लागेल, नाही इलाज आहे.
अच्छा.
म्हणावं लागेल. 8,500 होते काय? सहज आम्ही इथून माजलगावला गेलो तर एक सहज तिकीट आणि आजचा जो वाढलेला खर्च आहे प्रत्येक गोष्टीला, किराणा म्हणा तुमचा, प्रत्येक गोष्टी वाढलेल्या आहेत. एक 400-500 रुपये खर्चून येतो.
बरोबर.
आणि 12 महिन्याचं जर भागवायचं म्हणल्यावर 8,500 मध्ये होतंय काय?
बरोबर.
काहीच होत नाही.
काहीच होत नाही.
पण आता होऊन मानून घ्यायचं, पचवून घ्यायचं. जे दिलेलं आहे त्याला पचवून घ्यावंच लागेल ना, काय करणार? नाही इलाज.
अच्छा. बरं, आता शेतकऱ्याची एवढी बेकार परिस्थिती आहे.
हो, हो.
शेतकरी हवालदिल झालेला आहे.
चालेल ना.
बरोबर आहे की नाही?
हो, हो.
आता सध्याला काही दिवसापूर्वी किंवा होऊ घातलेल्या काही निवडणुका,
हां, हां.
जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती निवडणुका असतील, आता सध्याला जे इच्छुक उमेदवार आहेत, कधी बांधावर आलेले दिसलेत का तुमच्या?
हो, हो. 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 नाहीत, नाहीत, अजून नाहीत.
असं आहे का?
अजून तर नाहीत. एखादा फोटो काढला असेल पाण्यात उभारून आपलं कुठेतरी फोटो, मी कुठेतरी टीव्हीला बघितलेलं आहे, पण प्रत्यक्षात कोणत्या गावाला भेट देणं किंवा त्यांची समस्या विचारणं हे अजून तर कोणत्या उमेदवाराने केलेलं नाही. अजून तर नाही. आता केलं असेल तर एखाद्या गावाला कुठेतरी गेले असतील, पण आमच्या
तालखेड सर्कलमध्ये इच्छुक उमेदवारची भावगर्दी झाली उभा राहण्यासाठी.
हो, आता चढाओढ लागली.
SC कॅन्डिडेटसाठी, उमेदवारासाठी हा तालखेड जिल्हा परिषद गट हा राखीव सुटलेला आहे.
हो, हो, हो.
आता तुम्ही उमेदवार म्हणून तुम्ही कसा उमेदवार निवडणार?
हो.
कोणत्या निकषावर हा उमेदवार चांगला आहे म्हणून त्याला तुम्ही पुढं करणार?
आता निवडणूकचे जे उमेदवार निवडायचे ते आमच्याकडून होत नाही.
उमेदवार कसा असायला पाहिजे?
ते चांगला असायला पाहिजे, कुठंतरी आवाज उठवणार पाहिजे, कुठंतरी शेतकऱ्याबद्दल किंवा आता याच्याबद्दल, आपल्या भाववाढीबद्दल मालाच्या कुठंतरी चर्चा करणारा पाहिजे.
हा, हा.
नाहीतर नुसतं फुग्यासारखं उभा करायचा, पैशावाला बघून उभा करायचा, हे उपयोगच नाही. पण हे कधी कोणाच्या लक्षात येईल देव जाणे.
बरोबर.
हे देव जाणे. पण आता निवडणूक उभा राहतोय, निवडणूक येतात, उमेदवार उभा राहतोय. आता मतदाराला मतदान करणं हे काम आहे. आता काय करणार, नाही लागण करावं लागतं.
पण तुमचं मतदान पण वायाला नाही जायला पाहिजे ना.
आता गेला तर कोणाला करावा? ज्या पार्टी आहेत ते तेच आहेत, कुठं फरक पडतोय का? कोणतीही निवडणूक आली, हा आमदार पडला तर दुसरा त्याचा बापच येतोय.
नाही.